नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जरा थोडा लेट व्हिडिओ येतो आहे, कारण जरा आम्ही गावी गेलेलो होतो, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला जरा उशीर झालेला आहे. तर हा तुम्हाला ओवीच्या शाळेतील रक्षाबंधनचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर तिच्या शाळेमध्ये कसं सेलिब्रेशन केलेले स्कूलमध्ये रक्षाबंधन, हे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल. अशा प्रकारे तिच्या शाळेमध्ये तुम्ही फोटोमध्ये बघतच असाल, त्यांच्या टीचरांनी कसं सेलिब्रेशन त्यांच्या शाळेमध्ये केलेलं आहे. कारण फोटोमधूनच त्यांचं वाटतं की मस्तच केलेलं आहे. तुम्ही पण सांगा, तुम्हाला पण कसा व्हिडिओ वाटला व रक्षाबंधन कसं सेलिब्रेशन केलेलं आहे ते आम्हाला व्हिडिओद्वारे कळवा, तुमच्या कमेंट करा.